नमस्कार, मी मेघा. रोजच्याप्रमाणे आज सकाळी उठून सगळं काम पटापटा आवरलं होतं. खूप दिवसानंतर हा जो व्हाईटवाला ड्रेस मी घातलेला तुम्हाला दिसतोय तो घातला होता. तर मी घेऊन हा तीन ते चार दिवसच फक्त घातला होता आणि माझी तब्येत जास्त झाली आणि त्यानंतर हा मी तसाच ठेवून दिला होता. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितला असाल तर दोन ते तीन महिन्यापूर्वी मी एकदा ड्रेस घातला होता, तेव्हा मला तो बऱ्यापैकी जरा सैल होत होता. पण आत्ता ज्यावेळी मी घातला तेव्हा तो जास्तच मला आवळ बसत होता. त्यामुळे सकाळ सकाळी ड्रेस घातला तेव्हाच माझी चिडचिड झाली होती की हळूहळू माझं वजन, मी खाणं पिणं सगळं कमी केलेलं आहे तरीसुद्धा माझं वजन कशामुळे वाढते मला कळत नव्हतं. आणि मला पी सी ओ डीचा त्रास आहे तर मी तुमच्याशी शेअर केलेलाच आहे. गेले सहा ते सात महिने म्हणजे आठ महिने होऊन गेले असतील माझ्या पिरियडसुद्धा आल्या नव्हत्या, कारण मी पी सी ओ डीच्या मेडिसिन सगळ्या बंद केल्या होत्या. आणि माझं असं आहे की मी गोळ्या बंद केल्या की मला पिरियड्स यायच्या बंद होतात, त्यामुळे बरेच दिवस गोळ्या बंद होत्या, त्यामुळे माझं पिरियड्स बंद झाले आणि त्यानंतर माझं वजन वाढत गेलं. आणि मला असं वाटलं होतं की आता मी वयाच्या ज्या टप्प्यावरती आहे तिथं तर माझ्या पिरियड्स येणारच नाहीत. आणि त्याच टेन्शनमध्ये मी खूप होते, कारण अजून खूप काही गोष्टी मला करायच्या होत्या. आणि ह्या सगळ्याला मी जबाबदार मला स्वतःलाच समजते, कारण मी स्वतःकडे लक्ष न दिल्यामुळं आणि स्वतःच्या मनासारखं न वागल्यामुळं माझ्यावरती हे दिवस आले तसं मला वाटतं. हळूहळू सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी हळूहळू म्हणजे क्लिअर करत जाईनच, पण त्याआधी जेवढं सांगायची इच्छा आहे तेवढंच सांगते. तर पी सी ओ डी असल्यानंतर आपण खूप महिला एक म्हणजे स्वतःकडे इग्नोर करतो, तसंच मीही केलं होतं. आणि पहिला मध्यंतरी ज्यावेळी दोन हजार सतराला मला पी सी ओ डी झाला होता तेव्हा प तीन वर्ष मी कंटिन्यू दवाखाना केला होता. त्यानंतर परत सहा महिने गॅप पडला, परत मी पुन्हा दोन अडीच वर्ष दवाखाना चांगला केला, कारण त्यावेळी मी स्वतः कमवत होते आणि दर महिन्याला पेमेंट आलं की मी पहिल्यांदा डॉक्टरकडे जायचं आणि स्वतःला जे हवं ते घ्यायचं, यामध्ये माझा वेळ जात होता आणि पैसाही जात होता. पण मला पी सी ओ डीच्या आजारापासून बऱ्यापैकी आराम भेटला होता. पण कोविडनंतर मी जॉब सोडला आणि माझ्या हातात येणारा पैसा म्हणजे बंदच झाला आणि त्यानंतर मग हळूहळू माझा दवाखाना पण बंद झाला. मी असं नाही म्हणत की माझा नवरा मला पैसे देत नाही आहे, पण काही गोष्टी अशा होत्या की त्यामुळं आमच्या दोघांमध्ये सारखी भांडणं व्हायची आणि मग मी रागाने मला दवाखान्याला जायचंच नाही आहे किंवा तुम्ही दिलेल्या पैशामध्ये माझ्या मेडिसिन पूर्ण येत नाही आहेत किंवा हॉस्पिटलचा खर्च पूर्ण होत नाही आहे, असं काही बऱ्याच गोष्टी व्हायच्या आणि त्यामुळं माझी भांडणं खूप व्हायची आमच्या दोघांची. आणि आहोंचं नेहमी चालू असायचं की तू एक्सरसाइज कर, योगा कर, हे कर, ते कर, पण त्यावेळी मी ते करू शकत नव्हते, कारण तुम्हाला माहिती आहे बा आपल्या बायकांच्या डोक्यात काही विचार असतील किंवा काही टेन्शन असलं की आपल्याला त्या गोष्टीतून बाहेर पडल्याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट करू वाटत नाही. तसंच माझ्यासोबत झालं होतं. पण हळूहळू सगळं चक्रच फिरलं आणि दोन तीन वर्ष दवाखाना बंदच केला मी रागाने आणि त्यामध्ये माझं पंधरा ते वीस किलो जवळपास वजन वाढलं आणि वजन वाढल्यामुळं मला बऱ्याच गोष्टींचा म्हणजे त्रास सहन करावा लागतो आहे आता.
तर आपण बायका आपल्या काही गोष्टींमुळे आपल्याकडं स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि तिथेच आपण चुकतो. आणि ही सगळ्यात मोठी चूक असते आपल्या आयुष्यातली की आपण आपण आपल्या फिजिकल गोष्टींकडे अजिबातच लक्ष देत नाही आहे. शारीरिक त्रास हा आपण सहन करतो आणि अंगावरती काढतो आणि त्यामुळे होणारा त्रास हा वाढत जातो. तर माझ्यासोबत असंच झालेलं आहे. पी सी ओ डीमुळं मी खूप काही गोष्टींना फेस केलं आणि त्यात मला मन बाळ नसणं किंवा ॲबॉर्शन होणं ह्या गोष्टी पण मी सहन केल्या. आणि त्यानंतर मग थोडं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखंही झालं. कुठलीही गोष्ट मनासारखी होत नाही आहे. ज्या गोष्टी ठरवून ह्या नात्यामध्ये पडले होते त्यातली एकही गोष्ट होत नाही आहे, त्यामुळे जास्त टेन्शन येतं. आज ना उद्या सगळं ठीक होईल म्हणून मी विचार करते, पण कधी होईल मला माहिती नाही. तर असंच काहीतरी बऱ्याच गोष्टी मला शेअर करायच्या आहेत, पण हळूहळू एक एक गोष्ट मी शेअर करेनच तुमच्याशी. तुमच्यापैकी माझ्यासारखे जर पी सी ओ डीच्या काही महिला असतील आणि बाळासाठी प्रयत्न करत असतील तर त्यांना मी नक्कीच सांगेन योग्य ती ट्रीटमेंट घ्या, कारण माझ्यासारख्या जर चुका केल्यात तर आयुष्यात आई होण्याच्या सुखालाही तुम्ही मुकणार, एवढं नक्की सांगते, कारण मी तेच केलेलं आहे. अहोंनी पहिल्यांदा आमचं जेव्हा एकत्र यायचं आणि लग्न करायचं ठरलं होतं तेव्हा अहोंना मी आधीच विचारलं होतं मला बाळ पाहिजे आणि तुम्ही त्याला परमिशन देणार का, तर ते बोलले होते आहे माझी परमिशन, आपण बाळाचा विचार करू. आणि पहिल्यांदा आम्ही चार ते पाच वर्ष दोघंही कामावरती होतो, त्यामुळे त्यावेळी बाळाचा विचार आम्ही केला नव्हता. आणि इथेच माझी सगळ्यात मोठी चूक झाली. मी त्यावेळी जर विचार केला असता तर कदाचित आज मी एका बाळाची आई झाले असते आणि माझं मन शांत झालं असतं, तृप्त झालं असतं. आणि ह्या चुकीच्या निर्णयामुळे आज खरं सांगू तुम्हाला माझं डोकं खूप म्हणजे खूप मंद झाले म्हटलं तरी चालेल. ॲक्टिव्हपणा नाही आहे माझ्या अंगामध्ये, पूर्ण मी अशी आळशी बाईसारखी झालेली आहे. म्हणजे मला असं वाटते चला बाळ नाही आपल्याला, काही नाही, कोणासाठी जगायचं आहे, जे दिवस चालला आहे ना तो ठीक आहे. तर बाळ नाही होण्याचं म्हणजे ज्या ज्यावेळी मी इमोशनल होते, ज्या ज्यावेळी मी काही बडबड करते तेव्हा अहो बोलतात मी कुठं नको म्हटले बाळ व्हायला, होईल तुला आज ना उद्या बाळ. पण ते आज ना उद्या कधी, आपलं वय होत चाललेलं आहे. आता मी तीस प्लस आहे, तर मला आणि पुढच्या चार चार ते पाच वर्षामध्ये बाळ होणं गरजेचं आहे. त्यानंतर माझी बॉडीची तेवढी कॅपॅसिटी नसेल की एक बाळ मी माझ्या पोटामध्ये वाढवू शकेन. आणि आहोंना आहोंना काही ह्याचं टेन्शन नाही, कारण त्यांना ऑलरेडी दोन मुलं आहेत आणि ते बाप झालेले आहेत आणि त्यांची मुलं मोठी आहेत आता, त्यामुळे त्यांना काही वाटत नाही. मी त्यांच्या मुलांनाही आपली मुलं म्हणूनच सांभाळून राहिले होते. पण काय होतं आहे, आमच्या त्यांच्या मुलामध्ये आणि माझ्या माझ्यामध्ये आठ ते नऊ वर्षाचा फरक आहे. त्यामुळं आम्ही आई व म्हणजे मी त्यांच्याशी आईसारखं राहण्यापेक्षा मैत्री मैत्रिणीसारखी राहिलेली आहे. त्यामुळं मला कुठेतरी बाळाची कमी भासतीच आहे. आणि कितीही केलं तरी लहान मुलांना सांभाळणं आणि मोठं करणं आणि मोठ्यांना सांभाळणं यामध्ये खूप फरक असतो. कदाचित तुम्हा कोणाला यातल्या गोष्टी काही समजतील नसतील समजत, कोणी असेलही म्हणेल असेही म्हणेल की काय घरातलं सगळं शेअर करते, पण हे शेअर करणं गरजेचं आहे, कारण मग मेंटली खूप त्रास होतो आणि कुठंतरी हे बाहेर पडणं गरजेचं असतं. आणि मला जास्त योग्य तुमचंच वाटलं, कारण माझ्यासारखं तुम्ही कोणी असाल तर तुम्ही क नक्कीच मला काहीतरी सल्ला देऊ शकाल. तुमची एक सल्ला देणं किंवा तुम्ही काहीतरी सांगणं मला खूप मोलाचं पडेल.